नमस्कार. मीरा सत्यजितला म्हणत असते, तुम्ही असं का वागता? प्रत्येक वेळेला घरात भांडणं होतील अशा गोष्टी का उकरून काढता? तेव्हा सत्यजित म्हणतो, तू गप्प बस. आज त्या बबड्या आणि बबडीला चांगलाच धडा शिकवलाय. प्रत्येक वेळेला ते पुढे पुढे शहाणपणा करत असतात. अगं एवढी साधी गोष्ट कळत नाही का? आपण आपला घर खर्च कसा चालवतोय हे सगळ्यांनाच माहिती आहे, तरी सुद्धा माझ्या एकट्याच्या खांद्यावरती एवढा भार का? तेव्हा मीरा बोलते, मी बोलले ना आता आपण सगळा खर्च अर्धा अर्धा करायचा म्हणून, मग तुम्ही नका ना काळजी करू. आणि तसंही तुम्हाला प्रत्येक गोष्टीत भांडणं उकरून काढायची गरजच काय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय आहे ना धूमकेतू, तुला माझीच गोष्ट चुकीची वाटते. तेव्हा मीरा बोलते, हो, कारण तुम्ही चुकलात. तुम्ही जर का शांत बसला असतात तरी सुद्धा गोष्टी आपण सावरून घेऊ शकलो असतो, पण नाही, तुम्हाला भांडणं उखरून काढायचीच होती. आता तुम्हाला साधी गोष्ट कळत नाही ना? बघा ना, प्रत्येक मुलीला दोन दोन घरं असतात का माहिती आहे का? कारण ती ती दोन्ही घरं सावरू शकते. पण तसं तुमचं नाही, तुम्हाला एक घर सुद्धा सावरता येत नाही, तिथे सुद्धा तुम्ही भांडणच करत असता. तेव्हा मात्र सत्यजित मीराला बोलतो, जाऊ देत, कितीही काही चांगलं केलं ना तरी सुद्धा तुम्हाला या मुलींना काही गोष्टी पटणारच नाही, म्हणून तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आणि सत्यजित शांतपणे झोपलेला असतो. त्याच वेळेला निरूपा बाहेरून सगळं काही ऐकत असते. त्याच वेळेला निरूपा स्वतःशीच म्हणत असते, ही दोघं खूपच एकत्र येत चाललेत, काही करून मला यांना वेगळं करायचं आहे, पण कसं करू वेगळं तेच मला समजत नाही. तेवढ्यात मीरा कपाटातील उशी काढते आणि ती सत्यजितला मारून फेकते. तेव्हा मात्र सत्यजित सुद्धा मीराकडे उशी फेकत असतो. त्यांचं हे चालूच असतं. त्यांच्या खिदळण्याचा आवाज ऐकून निरूपाला खूपच राग येतो. निरूपा स्वतःशीच बोलते, माझ्या मुलाचं लग्न झालंय, पण तो मात्र खूपच अस्वस्थ आहे, कारण त्याला नोकरी नाही. पण ही दोघं एवढ्याशा साध्या साध्या गोष्टीत सुद्धा आनंद कसा हे करतात कळतच नाही. खरं तर आज माझ्या मुलामध्ये आणि माझ्या सुनेमध्ये या सत्यजितने, या पनवतीने भांडणं लावली आणि या सत्यजितला तर आता मी धडा शिकवणारच. नाही ना या दोघांना वेगळं केलं तर नावाची निरूपा नाही. तेवढ्यात मात्र मीराने दरवाजा उघडलेला असतो आणि समोर उभ्या असलेल्या मीराला जेव्हा निरूपा दिसते तेव्हा मात्र मीरा खूपच चिडते. मीरा लगेच दरवाजा लावून घेते आणि निरूपाचा हात जोरात धरत तिला बाजूला घेते आणि म्हणते, बाईसाहेब, तुम्ही माझ्या रूमच्या बाहेर काय करत होतात?
तुम्हाला माझ्या रूमच्या बाहेर ऐकण्याची एवढी सवय लागली का? अहो जरा विचार करा बाईसाहेब, कुणाच्याही रूमच्या बाहेर उभं राहून असं ऐकायचं नाही, ते चुकीचं असतं. एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही का? एवढे साधे मॅनर्स नाही? तेव्हा मात्र निरूपा बोलते, पहिल्यांदा माझा हात सोड आणि माझ्याशी अशा पद्धतीने तू वागू शकत नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तुमच्याशी काय काय वागू शकते आणि काय काय नाही ही साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही. तुम्हाला जर का समजलं असतं ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, माझ्या रूमच्या बाहेर हे जे उभं राहिलात आणि जे ऐकण्याचा प्रयत्न करत होतात ना ते शेवटचं. परत तुम्ही माझ्या रूमच्या बाहेर अजिबात ऐकण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. जर का तसा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा मी तुम्हाला काय उत्तर देईन आणि काय करेन ते माहिती सुद्धा नाही. यापुढे माझ्या आयुष्यात लुडबुड करायची नाही. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच घाबरलेली असते. त्याच वेळेला मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब, माझ्या आयुष्यात येऊन माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करण्याचा विचार जरी मनात आला असेल तरी सुद्धा तो विचार काढून टाका आणि परत तो विचार कधीच मनात आणू नका. मला खरं तर तुमची ही गोष्टच आवडली नाही, मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय आहे ना पनवती, तू ज्या त्या सत्याच्या जोरावरती उड्या मारतेस, तुला असं वाटतंय की तो तुझ्यावरती प्रेम करतो, तुझा आणि त्याचा सुखाचा संसार होणार आहे, तर तसं काही होणार नाही. मुळात तू त्या मुलाला अजून ओळखलंसच नाहीस. तो मुलगा कसा आहे हे तुला चांगलं माहितीच नाही, पण मी मात्र त्याला चांगलं ओळखू नाही. अगं तो तुझ्याशी प्रेमाने वागतो, तुझ्याशी गोड गोड बोलतो, म्हणजे तो तुझ्याशी चांगलं वागतोय असं नाही. अगं समजून घे ग तू. तेव्हा मीरा बोलते, ते काही असेल पण ते माझंच असेल ना, मी बघेल, पण माझ्या संसारात लुडबुड करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. बाईसाहेब, तुम्ही मला कितीही त्रास द्या मी सहन करेन, पण माझ्या संसाराला जर का दृष्ट लावण्याचा प्रयत्न केलात तर मात्र मी काय करेन याचा तुम्ही अंदाजच बांधू शकत नाही. तेवढ्यात मात्र तिथे सुधाकरराव येतात आणि सुधाकरराव बोलतात, निरूपा ऐकलंस ना ती काय बोलली ती, त्यामुळे ती गोष्ट चांगलीच लक्षात ठेव. यापुढे तिच्या बाबतीत तू असा काही विचार करू नकोस. आणि मुळात तू तिच्या बेडरूमच्या बाहेर उभं राहून का ऐकत असतेस? मला तर तुझी ही गोष्ट आवडलीच नाही. प्रत्येक वेळेला तुझ्या या गोष्टीचा मला त्रास व्हायला लागलाय. आता मात्र खूप झालं. पण एक शेवटची गोष्ट सांगते, ती म्हणजे बाईसाहेब, यापुढे तुम्ही बेडरूमच्या बाहेर जर का उभं राहिलात तर मात्र मी यांना सांगेन आणि मग यांनी काही केलं तर मला सांगायचं नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा चल, आणि ते तिचा हात धरतात आणि तिथला घेऊन जातात. तेवढ्यात सत्यजित बाहेर येतो आणि मीराला बोलतो, काय ग धुमकेतू, कसला आवाज येत होता इथे? कोणी होतं का? असं वाटत होतं निरूपा तुझ्याशी भांडतच होती. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नाही, त्या कशाला येतील माझ्याशी भांडायला, आणि तसंही त्यांना काही फक्त माझ्याशीच भांडायचं असतं का? तेव्हा मात्र सत्यजित काहीच बोलत नाही. इकडे निरूपा मात्र खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव निरूपाला म्हणतात, का निरूपा, का तू असं का वागतेस? तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय. निरूपा, तुला साधी गोष्ट कळत नाही का? तू मीराच्या संसारात लुडबुड करायची नाही आणि जर का तिच्या संसारात लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ तुझी काय हालत करीन ती. तेव्हा सुधाकर रावांना निरूपा बोलते, अहो तुमच्या सकाळी सकाळी मुलाला किती तो बोलला, नाही नाही ते त्यांनी सुनावलं. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, त्यांनी काही सुनावलेलं नाही, खरं तर तो जे काही बोलला ते योग्यच बोलला. देविकाला जर का या गोष्टी मागवायच्या होता तर देविकाने स्वतःच्या स्वतः आणायच्या होत्या, म्हटल्यावरती त्यांची जबाबदारी सुद्धा वाढली नसती. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो मी कोणाशी बोलते? तुमच्याशी. तुम्ही तर त्याचीच बाजू घेणार ना, तुम्ही कधी माझ्या बाजूने विचार कराल? कधीच नाही. त्यामुळे मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट वाटत नाही. आणि तिथना निरूपा निघून गेलेली असते. इकडे सकाळी सकाळी देविका बसलेली असते. त्याच वेळेला देविका मीराला बोलते, मीरा प्लीज माझ्यासाठी कॉफी आणशील का? तेवढ्यात मात्र सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू, इथे तू नोकर नाहीयेस तर या घरची सून आहेस, त्यामुळे तू कोणालाही कॉफी वगैरे काही आणून द्यायचं नाही. आणि तू जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही, एवढी मात्र गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा मीरा काहीच बोलत नाही. त्याच वेळेला देविका तिथून निघून गेलेली असते. इकडे देविका खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला निरूपा देविकाला म्हणते, त्या त्या मीराचा मला बंदोबस्त करायचा आहे, तिला कायमचं या घरातून बाहेर काढायचं आहे. तिला जर का एकदाचं कायमचं या घरातून बाहेर काढलं तर माझं सगळं आयुष्य सुखकर होईल. तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही सांगाल ती मदत मी करायला तुम्हाला तयार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण त्या दोघींनी मिळून त्या मीराला घराबाहेर काढूया, त्या मीराची अवस्था खूपच बिकट करूया. तेव्हा तिथे मीरा आलेली असते आणि मीरा देविकाच्या हातात कॉपी देत म्हणते, देविका, मी तर तुला चांगलं समजत होते, मला असं वाटत होतं तू खूपच चांगली आहेस, पण नाही, तू तर मला घराबाहेर काढण्यासाठी आलेस. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, मी सगळं सहन करेन, पण तुझा हा जो जो काही प्रकार चाललाय ना तो बंद कर, लवकरात लवकर थांबव, कारण तुझ्यासाठी तेच महत्वाचं आहे. तू जर का प्लीज या गोष्टींचा विचार केलास तर बरं होईल. बाईसाहेबांच्या तालावर नाचणं सोड देविका आणि स्वतःच्या मनाला विचार, तू काय योग्य वागतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने निरूपाला जे धमकावलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.